माधव सर, फोन साईडला घ्या ना.
तो मरू नको.
अरे क्या यार.
मरू नको. मी मरत नाही.
छत्रपती संभाजीनगरची एकूण लोकसंख्या असेल 15 लाख, त्याच्यातले 10 लाख जे लोक आहेत ते नगरसेवक होण्यासाठी इच्छुक होते. आज इंस्टाग्राम स्क्रोल करत असताना एक गोष्ट जाणवली की प्रत्येक दुसऱ्या रीलमध्ये कुठला ना कुठला तरी निष्ठावंत कार्यकर्ता रडतोय, बेशुद्ध पडतोय, कुणी रॉकेल वतून घेतोय, कुणी जाळून घेतोय. निष्ठावंत Karykarte नाही नाही, तुम्ही साहेबांच्या नजरेमध्ये फक्त आणि फक्त निष्ठावंत कार्यकुत्रे होतात. म्हणजे ते एखादं कुत्रं नसतं का, ते आपल्या मालकाच्या पाठीमागे शेपूट हलवत हलवत गावभर फिरतं, तसं तुमची गत झालेली आहे. तुमच्या खिशामध्ये जर 50 रुपये असतील तर तुम्ही 49 रुपयाचं पेट्रोल टाकून साहेब ज्या एसीच्या गाडीतून फिरतायत त्या गाडी पाठीमागं पूर्ण गावभर फिरलात. साहेब घरी आल्यानंतर साहेबांना एक पाठ चार ठिकाणी केलं, साहेबांवरती 1-1 लाख रुपये खर्च केला आणि साहेबांनी काय केलं, गाजर दाखवलं तुम्हाला, गाजर. साहेबांनी अक्षरशः दरवाजा देखील नाही उघडला तुमच्यासाठी. साहेब साहेब दरवाजा उघडा, आम्हाला तिकीट पाहिजे. साहेब म्हणाले थांब माझ्या पीएला तिकीट देऊ दे. साहेब साहेब दरवाजा उघडा, एबी फॉर्म द्या. अरे थांब माझ्या जातीवाल्याला तिकीट देऊ दे.
मी नगरसेवक कसा असावा याची व्याख्या सांगितलेली आहे. अरे मी इंजिनियर आहे, मी सुशिक्षित आहे, मी चांगला आहे. अरे मग काय करायचं अशाच माणसाचं ज्याचं सर्वेत नाव येतं, ज्याचं येतं की नाही येतं माहित नाही, पण कालचा आयात उमेदवार हा उमेदवार होतो, उद्या तो निवडून येईल. आम्ही फक्त सतरंजा उचलायच्या आणि कार्यकर्त्यांनी फक्त मंत्री आमदाराची वाट बघायची आणि गद्दार गद्दार म्हणणारे जे Nishtavant नाहीये ते नगरसेवक झाले का त्यांना सॅल्यूट करायचा.
तुमच्याकडनं फक्त आणि फक्त सतरंजी साफ करून घेण्यात आलेली आहे आणि ज्या बायका आहेत ना त्यांना फक्त चहा करण्याचं आणि चहा वाटपाचं काम देण्यात आलेलं आहे आणि जे प्लास्टिकचे ग्लास असतात ना ते देखील कार्यकर्त्यांना उचलण्याचं काम मिळालेलं आहे.
शिकवता शिकवता तुमच्या कार्यकर्त्यांनी एवढा चहा करू करू पाजला हाताने आम्ही. कोणाला न्याय देऊन आले? न्याय कोणाला देऊन आले? माझं तिकीट कापलं गेलं का? कापलं गेलं? मी किती वर्ष जास्त वाजतात? 18 वर्ष झाले मला काम करून.
किती वर्ष झाली हीच बाई, तिला एकीलाच सीट देतात.
झाले का? मी ऑपरेशन केलेली बाई, माझं एवढं गर्भपिशवीचं ऑपरेशन 15 दिवसात मी तुमच्या मागे केलेली.
घरोघर फिरलो नाही, आज एक घर सोडलं नाही.
आणि माझा निर्णय ठरलेला आहे, आत्मदहन हा निर्णय उद्या होणारच आहे.
मी आत्मदहन करणार आहे.
फक्त निष्ठा पाळून आपण राहिलो एवढ्या वर्ष, पण त्याचं काही किंमत नाहीये पक्षाला.
बास हेच काय ते निष्ठावंत कार्यकर्त्यांचं आयुष्य आहे, बाकी काही नाही. साहेबांच्या सभेसाठी गर्दी कशी करता येईल यासाठी कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि कार्यकर्त्यांच्या अक्षरशः हातावरती तुरी देऊन दुसऱ्यांना दिले तो तिकीट. Karykarte आहेत जे जीवाचा आटापिटा करतात, तिकीट नाही मिळालं बाबा आपल्याला तर काय जनतेची सेवाच नाही करता येणार. त्यांची जी काही तळतळ आहे ती बघून मला अक्षरशः वाईटच वाटलं. तर चक्कर बिक्कर येऊन पडल्यात बायका, ऑपरेशन झाल्यानंतर बायकांनी 15 दिवसात रुजू झाल्या, सगळ्या गोष्टी साहेबांसाठी केल्या आणि साहेबांनी तुम्हाला काय केलं, कुत्र्यासारखं हाड म्हणाले, बाकी काही नाहीये. तुमचं नाव आजपासून निष्ठावंत कार्यकुत्रे असायला पाहिजे. राजकारण्यांवरती कधीही विश्वास ठेवू नये.